आज आपण नवीन डिझाईनचे daily use long mangalsutra कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे नायलॉनचा दोरा, सुई अशी कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली, मीडियम साईजचे काळे मणी आणि पिवळे मणी बारीक साईजचे, एक काळा एक पिवळा असे ओवावं लागणार आहे. नंतर असे षटकोनी साईजचे गोल्डन मणी आहेत, ते लागतील आपल्याला बत्तीस. त्याच्यानंतर असे सोळा लांब साईजचे गोल्डन मणी, तीन मोठ्या साईजचे काळे मणी आणि वाटी आणि कात्री. तर आता पहिले दोन असे दोन पदरी धागा काढून घ्यायचा. काळे काळे आणि पिवळे मणी असे ओवून घ्यायचे. पुढं अशी सुई लावून घ्यायची कच्च्या दोऱ्यात ओवलेली आणि एक पिवळा आणि काळा असे मणी ओवायचे मागच्या बाजूला पस्तीस काळे मणी मोजायचे फक्त पस्तीस काळे मणी आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी ओवायचा. त्याच्यानंतर गोल्डन मणी जो आहे षटकोनी असा बारीक ओवायचा. नंतर एक पिवळा मणी, एक काळा मणी, एक पिवळा मणी आणि लांब मणी असा गोल्डन गहू मणी म्हणतात त्याला. त्याच्यानंतर परत पिवळा मणी, एक काळा मणी, पिवळा मणी आणि गोल्डन मणी बारीक असं ओवून घ्यायचं आहे. तीन मणी असं ओवून झाल्यानंतर ना काळे आणि पिवळे मणी ओवायचे दहा, त्याच्यात फक्त काळच मणी मोजायचे दहा आणि एक एक पिवळा टाकायचं. ओवून झाल्यानंतर दहा मणी ओवून झाल्यानंतर मग परत ते गोल्डन मणी ओवून घ्यायचे. एक असं गोल्डन मणी, पिवळा मणी, काळा मणी, परत पिवळा मणी, गहू मणी असा लांब साईजचा, परत पिवळा मणी, काळा, पिवळा आणि गोल्डन असे ओवून घ्यायचे सेम. त्याच्यानंतर परत दहा काळे आणि पिवळे मणी ओव ओवायचे, परत गोल्डन मणी, परत दहा काळे आणि पिवळे मणी ओवून घ्यायचे, परत गोल्डन मणी, परत दहा काळे पिवळे मणी, गोल्डन मणी असं चार वेळा करायचं आपल्याला. आता सेम दुसरा पदर पण ओवून घ्यायचा.
मागच्या बाजूला पस्तीस मणी असे गोल्डन मणी ओवून घ्यायचे, जसं आपण त्या पदरमध्ये ओवले तसे. परत दहा काळे पिवळे मणी असं चार वेळा ओवून घ्यायचे. बत्तीस इंची लांब मंगळसूत्र बनते हे. जर तुम्हाला अजून लांब हवा असेल तर तुम्ही मागचे मणी किंवा मधला काळ्या मण्यांचा गॅप वाढू शकता. आणि जे हे मंगळसूत्र बनवायचे जे सा साहित्य आहे, जर तुम्हाला हवं असेल तर मला तुम्ही कमेंट करू शकता. आता पुढच्या बाजूला वाट्या लावून घ्यायचे. आता दोन्ही पदर असे एकत्र करून घ्यायचे. पुढच्या बाजूला सुई लावायची, कॉटनच्या दोऱ्यात ओवून घ्यायची आधी सुई आणि मग अशी लावून घ्यायची. आता हा मोठा काळा मणी वाट्या लावायच्या आधी ओवायचा. मग वाट्यांचे चार गोल्डन मणी आहे, त्याच्यातला एक मणी ओवायचा मोठा मोठा गोल्डन मणी, वाटी, परत एक गोल्डन मणी मोठा, आणि आता दोन्ही वाट्यांच्या मध्ये एक मोठा काळा मणी टाकायचा, म्हणजे त्या वाट्या अशा जवळजवळ नाही येणार, मध्ये गॅप होण्यासाठी. परत एक गोल्डन मणी, वाटी आणि गोल्डन मणी असं होऊन घ्यायचं. आणि ह्या बाजूला पण मोठा काळा मणी ओवायचा वाट्यांच्या साईडला काळा मणी ओवून घ्यायचा. आणि परत हे दोन पदर त्या साईडला जसे ओवले तसे ह्या बाजूला दोन पदर ओवून घ्यायचे सेम. तर या पद्धतीने नवीन डिझाईनचं डेली यूजचे long mangalsutra आपलं तयार आहे.